बातमी आहे पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील. मुळशी येथील चांदे गावचे विद्यमान सरपंच अशोक बाजीराव ओव्हाळ यांची स्वराज्य सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य पुणे जिल्हा विभागीय अध्यक्षपदी निवड. मुळशी तालुक्याच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा. महाराष्ट्र कृषी दिनाच्या निमित्ताने माऊली संकुल सभागृह अहमदनगर या ठिकाणी दिनांक 1 जुलै 2024 रोजी स्वराज्य सरपंच सेवा संघाच्या वतीनं राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा 2024 व संवाद सत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून पंजाबराव डख, हवामान अभ्यासक परभणी, एकनाथराव ढाकणे, माजी राज्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन, बाबासाहेब पावसे, सरपंच संघटित चळवळीचे नेते, डॉक्टर SS मगर, माजी कुलगुरू कोकण कृषी विद्यापीठ दापोली यासह अनेक क्षेत्रातील पदाधिकारी व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यासह राज्यभरातील शेकडो सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य कार्यक्रमासाठी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या निमित्ताने आदर्श सरपंच तसेच यशस्वी शेतकरी, यशस्वी उद्योजकांना प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. कृषी क्षेत्रातील मान्यवरांसह अनेक सरपंचांनी आपला अनुभव व विकास कामांची पद्धती सांगत इतर सरपंचांनी आपल्या गावांना भेटी देण्याचं आवाहन करत कार्यक्रमाची रंगत वाढवली. यावेळी पुणे जिल्हा अध्यक्ष पदावर उल्लेखनीय कामगिरी बजावणारे तसेच प्रचंड जनसंपर्क, प्रभावी संघटक व कार्यकुशल नेतृत्व गुण संपन्न असे पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुका येथील चांदेगावचे विद्यमान सरपंच अशोक बाजीराव ओव्हाळ यांना पुणे जिल्हा विभागीय अध्यक्ष पदाच्या नियुक्तीचे पत्र मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले व स्वराज्य सरपंच सेवा संघाची मोठी जबाबदारी त्यांच्यावर सोपविण्यात आली. पुणे जिल्हा विभागीय अध्यक्ष पदासह त्यांच्या कार्यक्षेत्रात पुणे, सोलापूर, सातारा, सांगली आणि कोल्हापूर असे 5 जिल्हे येतात. सरपंच सेवा संघाच्या विभागीय कार्यक्षेत्रात स्वराज्य सरपंच सेवा संघाच्या वाढीसाठी भरीव योगदान देणार असल्याचे यावेळी त्यांनी नुकतीच नियुक्ती करण्यात आलेले अशोक बाजीराव ओव्हाळ सरपंच चांदे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. विभागीय स्तरावर स्वराज्य सरपंच सेवा संघाचे मजबूतीकरण, प्रचार प्रसार यासह सरपंचांच्या अडीअडचणी सोडवणार असल्याचे सांगत पदाबरोबरच असलेल्या जबाबदारीची जाणीव देखील असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. या अगोदरही त्यांना आदर्श सरपंच अशा दुहेरी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्यांच्या निवडीबद्दल त्यांचा मित्रपरिवार, पुणे जिल्ह्यातील अनेक सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्याकडून त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात शुभेच्छांचा वर्षाव होतोय. पाहूया बातमीचा सविस्तर आढावा.
चालत असताना अनेकांना त्रास होतो, काहींना भरपूर वेदना होतात, कधी काही काहींच्यावर अन्याय होतो, काहींच्यावर न्याय दिला जातो. परंतु सरपंचांना एक विनंती आहे की जर आपण विरोधकांना जिंकून किंवा विरोधक आपण एकत्र करून जर आपल्या गावचा विकास केला तर निश्चित आपलं गाव गावामध्ये, जिल्ह्यामध्ये, देशामध्ये आणि राज्यामध्ये अग्रेसर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या ज्या मान्यवरांना आज या ठिकाणी आदर्श सरपंच पुरस्कार जाहीर झालेला आहे या सर्व सरपंच लोकांचे मी या संघटनेच्या वतीनं आणि माझ्या चांदेगाव ग्रामस्थ आणि मुळशी तालुका यांच्या वतीनं, सरपंचांच्या वतीनं मी मनापासून सरचे स्वागत करतो, आभार मानतो आणि आपल्या पुढील भावी वाटचालीस मनापासून सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. मला बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी संघटनेचा आणि आदरणीय बाबासाहेब पावशे सर्व ग्रुपचा मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.